स्वर्गीय आबासाहेब गणपतराव देशमुख यांनी दिलेली जबाबदारी मी पूर्ण करणार आहे. आबासाहेबांनी सांगोला तालुक्यात जे स्वप्न पाहिले होते ते पूर्णत्वाकडे नेऊन जाण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. स्वर्गीय आबासाहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी मी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचे मत शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी व्यक्त केले. लोकसभा निवडणूक संपताच विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. सांगोला तालुक्यात विधानसभेसाठी महायुती व महाविकास आघाडीकडून नेते मंडळी प्रयत्नाची शिकस्त करताना दिसून येत आहेत. शेतकरी कामगार पक्ष हा सध्या महाविकास आघाडीच्या घटक पक्ष आहे. या पक्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख या चुलत बंधूमध्ये शेकापच्या तिकिटासाठी रस्सीखेच असणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात आपली भूमिका मांडताना डॉक्टर अनिकेत देशमुख म्हणाले की, लोकशाहीमध्ये सर्वांनाच आपला हक्क बजावता येतो. मी लोकशाहीला मानणारा आहे. आबासाहेबांनी मला गेल्या वेळेला विधानसभा निवडणुकीसाठी कार्यकर्ता आग्रहास्तव शिक्षण अर्धवट सोडून निवडणूक लढवायला सांगितले होते. जनतेच्या आग्रहास्तव आबासाहेबांनी दिलेली जबाबदारी मी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करीत आहे. या निवडणुकीपासून मी सांगोला तालुक्यातील सर्व सामाजिक, राजकीय व शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यक्रमात सहभागी आहे. सामाजिक कामासाठी, पक्षाच्या कामासाठी मी आजही प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहे व यापुढेही करीत राहणार. गेल्या वेळी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आबासाहेबांनी सांगितले होते. यावेळी त्यांच्या आमदारकीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी सांगितले.